जैसे कि आप जानते हैं, कर्मवीर मामासाहेब जगदाळे, लोकवंदनीय कर्मवीर मामासाहेब जगदाळे की एक सौ बाईसवीं जयंती के शुभ अवसर पर ये कार्यक्रम हर साल होता है. इस साल भी बड़े धामधूम से हम यहाँ पर इस प्रोग्राम को आगे बढ़ा रहे हैं. जैसे कि जसे की रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास आणि कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य, व्यवस्थापन समितीचे विविध आलेले पदाधिकारी, शाळेत.
आहे की नाही? त्यामुळे नाव तर घेतलंच पाहिजे. घेऊ का नाव? नक्की? टाळ्या जोरात वाजायची बरं का. ठीक आहे. नीट आहे का? झालं की. हा, ऐका, पायनॅपलच्या रसाला पायनॅपलच्या रसाला इंग्रजीमध्ये म्हणतात ज्यूस. पायनॅपलच्या रसाला इंग्रजीमध्ये म्हणतात ज्यूस. जो कार्यक्रमात टाळ्या वाजवत नाही त्याच्यासारखा दुसरा नाही कंजूस.